नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, उद्यापासून चैत्री नवरात्र सुरू होत आहेत. उद्यापासून म्हणजे मंगळवार दिनांक 9/4/2024 रोजी 9 तारखेपासून ते 17 तारखेपर्यंत 9 दिवसाच्या काळामध्ये ही नवरात्र आहेत आणि नवरात्र 9 दिवसाचीच असतात हे आपणास माहीतच आहे. नवरात्री म्हणजे शक्तीची उपासना. या काळामध्ये आदिशक्तीची शक्ती सर्वत्र विराजमान असते आणि यामध्ये तुम्ही जे मंत्र, तंत्र, यंत्र, उपासना जे काही कराल ते अनंत कोटी फळ देत असतं. यामध्ये माझ्या सर्व लाडक्या ज्यांच्या अंगामध्ये संचार होतोय अशा लोकांसाठी मी काही साधना घेऊन आलो आहे. आता शक्तीची उपासना या 9 दिवसामध्ये केली जाते आणि संपूर्ण वर्षभर किंवा संपूर्ण आयुष्यभर देखील ही शक्ती आपणाबरोबर सदैव राहते. आता ज्यांच्या अंगामध्ये संचार येतो, आता संचार येणं याला वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे शब्द आहेत. अंगात येणे, वारे येणे, हवा येणे, हाजरी येणे, शिवकाळ येणे असे विविध भागामध्ये याच्याविषयी नावं आहेत. ज्यांच्या अंगात संचार येतोय त्यांच्यासाठी नवरात्रीमधले उपासना अत्यंत फलदायी ठरतात. किंबहुना नवरात्रीमध्ये अशा लोकांनी उपासना करणं गरजेचं असतं किंवा काही नियम पाळणंसुद्धा गरजेचं असतं. यासाठी आज मी तुमच्यासाठी काही नियम घेऊन आलो आहे. यातला पहिला नियम असा आहे की ज्यांच्या अंगात संचार येतोय त्यांनी नवरात्रीचे 9 दिवस सकाळी आंघोळ आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेला आंघोळीच्या पाण्यामध्ये दूध, दही, गोमूत्र, मिळालं तर गंगाजल, मिळालं तर गुलाबजल, थोडंसं हळदी कुंकू आणि लिंबू, अर्धा लिंबू किंवा एक लिंबू या पाण्यामध्ये पिळून यांना आंघोळ करायची आणि अशी आंघोळ दररोज 9 दिवस अशाच पद्धतीनं आंघोळ करायची. तसेच संचाराची आपण कितीही पाळणूक केली तरीसुद्धा आत्ताच्या धकाधकीच्या जीवनामध्ये थोडासा संचार अपवित्र होतच असतो आणि या कारणास्तव याचं पवित्रकरणसुद्धा आपण या 9 दिवसामध्ये करू शकतो. आणि यासाठी काय करायचं आहे, दररोज सकाळी थोडंसं गोमूत्र आणि तुळशीचं पान खायचं आहे. हे 9 दिवस करायचं आहे किंवा ज्यांच्या अंगात संचार आहे त्यांनी आयुष्यभर कायम जरी केलं तरी चालतं. त्याचबरोबर या 9 दिवसामध्ये ज्यांच्या अंगात संचार आहे यांनी उगवत्या सूर्याचं दर्शन घ्यायचं आहे. उगवत्या सूर्याची किरणं आपल्या अंगावरती पडली पाहिजेत असं करायचं आहे.
त्याचबरोबर ज्यांच्या अंगामध्ये संचार आहे अशा व्यक्तीने 9 दिवस कोणत्याही प्रकारचा व्यभिचार करणं, शरीर संबंध करणं, भांडण तंटा करणं, राजकारण करणं, अपशब्द बोलणं, मांसाहार करणं अजिबात करू नये, हे पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. तसेच आता मी आणखीन एक तुम्हाला एक जबरदस्त साधना सांगणार आहे की ज्यामुळे तुमचा संचाराची शक्ती अधिकच वाढत जाईल. यासाठी पहिल्यांदा तुम्ही आसनावरती बसा. वेळ कोणतीही चालेल, सकाळची चालेल, संध्याकाळची चालेल. खाली आसन बसायला घ्या, त्यावरती बसा. पद्मासनामध्ये बसा किंवा जर नाही जमलं तर मांडी घालून बसा. तरीही जमत नसेल तर खुर्चीवरती बसा. आणि एक शक्ती मुद्रा आहे, ही मी तुम्हाला आता सांगतोय. हे आपले हात आहेत, असा अंगठा करायचा आहे, ही दोन बोटं घ्यायची आहेत, हा अंगठा दाबायचा आहे आणि ही बोट अनामिका एकमेकाला आणि करंगडी एकमेकाला अशी थटवायची आहे. हे असं झालं बघा, ही शक्तिमुद्रा झाली. आता ही शक्तिमुद्रा झाल्यानंतर हे हात आपल्या हृदयापाशी असे आणायचे आणि एक मंत्र आहे, तो मंत्र म्हणायचा आहे, या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हा मंत्र कमीत कमी 108 वेळा म्हणायचा आहे. आता हा मोजणार कसा, तर असं काही नाही, 5-10 मिनटं तुम्ही लगातार म्हणा आणि त्यानंतर ही मुद्रा सोडून द्यायची. यामुळं संचाराची शक्ती पॉवरफुल होत असते आणि ज्यांच्या शरीरामध्ये शक्ती आहे, संचार आहे, त्यांनीही नेहमी जरी केलं तरी चालतं. 9 दिवसामध्ये जर तुमचा गुरुमंत्र दिला असेल तर गुरुमंत्राचा जप करा. जर गुरुमंत्र मिळाला नसेल तर नवार्ण मंत्राचा जप करू शकता, शिवशंभोच्या कोणत्याही मंत्राचा जप करू शकता. या 9 दिवसाच्या काळामध्ये हे करायचं आहे. आणि हे सर्व करत असताना श्रद्धा, विश्वास आणि भाव हा फार महत्त्वाचा आहे, हा व्यवस्थित ठेवायचा आहे. आणि सदैव या 9 दिवसामध्ये आत्मचिंतन करायचं आहे की जर माझ्या शरीरामध्ये संचार होतोय तर मला या मानवी जीवनाचं कल्याण करावं लागेल, लोकांसाठी त्यांचं कल्याण होण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. या सर्व भावना मनाशी बाळगून या गोष्टी करायच्या आहेत आणि तुम्हाला याचा चांगला लाभ होतो.
अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे दर महिन्यामध्ये आपलं जे ध्यानधारणा योग शिबिर असतं यामध्ये अनेक जणांचे संचार मोकळे होतात, दुष्टशक्ती असतील तर त्या निघून जातात, सुरक्षा कवच कसं निर्माण करायचं, वास्तुदोष कसा घालवायचा, सकारात्मक शक्ती कशा वाढवायच्या, मनाच्या शक्ती कशा वाढवायच्या, अशा अनेक गोष्टी यामध्ये शिकवल्या जातात आणि अनेक लोकांना याचे चमत्कारिक अनुभव आलेत, जीवन बदललेलं आहे. आणि असं हे ध्यानधारणा योग शिबिर 28/4/2024 रविवार दिनांक 28/4/2024 रोजी आहे. रजिस्ट्रेशन ताबडतोब करा. खाली जो फोन नंबर दिलेला आहे हा निशुल्क फोन नंबर आहे, एकदम निशुल्क. तर त्यावरती फोन करायचा आणि शिबिराविषयी अधिक माहिती घ्यायची आहे आणि ताबडतोब रजिस्ट्रेशन करा. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारी घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.